Nashik आणि परप्रांतीय वादामुळे नाशिकच्या MG रोडवरील मोबाईल मार्केट 2 दिवसांपासून बंद आहे. यामुळे जवळपास 60 ते 70 लाखांची उलाढाल ठप्प झाली आहे. जवळपास 100हून अधिक दुकाने उघडलेली नाहीत. मोबाईल रिपेअरिंग आणि विक्री क्षेत्रात राजस्थानी नागरिकांची मक्तेदारी वाढल्याचा आरोप करत स्थानिक मराठी विक्रेते आक्रमक झाले आहेत. MG रोडवर सुमारे 250 मोबाईल रिपेअर, स्पेअर पार्ट आणि नवीन मोबाईल विक्रेते आहेत. एक्सेसरीज आणि होलसेल साहित्य विक्री करणारे राजस्थानी व्यापारी मोबाईल रिपेअरिंगसही करतात. जिल्हाभरातील मराठी मोबाईल व्यावसायिक MG रोडवरील राजस्थानी व्यापाऱ्यांकडून होलसेल भावात मोबाईल एक्सेसरीज खरेदी करत असतात. मात्र एक मराठी व्यावसायिकासोबत झालेल्या वादानंतर राजस्थानी व्यापाऱ्यांनी एकत्र येत त्यांच्यावर बहिष्कार टाकला. त्याला कोणीच माल न देण्याचा निर्णय घेतला. दरम्यान स्थानिक आणि परप्रांतीय वादात मनसेने उडी घेतली आहे. राजस्थानी व्यापारी मराठी व्यापाऱ्यांकडील रिपेअरिंगचे कामे करत नाहीत, त्यांना डावललं जातं असे स्थानिक व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. सर्व मराठी व्यावसायिकांनी एकत्र येत राजस्थानी व्यावसायिकांना जाब विचारताच राजस्थानी व्यापाऱ्यांनी आपले सर्व दुकानेच बंद केली आहेत. विशेष म्हणजे मनसेनेही यात उडी घेत मराठी व्यावसायिकांना आपला पाठिंबा जाहीर दर्शवलाय. Bureau report, Saprem Marathi.